Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क: मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
कर्जत तहसील कार्यालयात परिचारक म्हणून कार्यरत असलेल्या एका कर्मचाऱ्याचा मृतदेह थेरगाव शिवारात एका पत्र्याच्या खोलीत आढळून आल्याने कर्जत तालुक्यातील एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक तपासात अनैतिक प्रेमसंबंधातून हा खून झाल्याने उघड झाले असून या प्रकरणी पोलिसांनी एका महिला आरोपीसह दोन जणांना अटक केली आहे.
तुम्ही इथून आमचा काही संबंध नाही.
मयत प्रल्हाद सोनाजी साळवे हे कर्जत तहसील कार्यालयात परिचारक म्हणून कार्यरत होते. ते 12 नोव्हेंबरपासून बेपत्ता होते. कुटुंबियांनी त्यांची शोधाशोध सुरू केली असताना 2 दिवसांनी त्यांचा मृतदेह थेरगाव शिवारातील जांभळ ओढ्याजवळ असलेल्या लघुपाटबंधारे विभागाच्या एका पत्र्याच्या खोलीत आढळून आला.
तुम्ही इथून उचला, आमचा काही संबंध नाही.
सकाळी सुमारे 9 वाजता ही घटना उघडकीस आली. मयत प्रल्हाद साळवे आणि अटक करण्यात आलेले मुख्य महिला आरोपी यांच्यात अनैतिक प्रेमसंबंध असल्याची पोलिसांनी प्राथमिक अंदाज आहे.
तुम्ही इथून उचला, आमचा काही संबंध नाही.
याच संबंधातून झालेल्या वादानंतर साळवे यांचा खून करण्यात आला असावा, अशी शक्यता पोलीस तपास व्यक्त करत आहेत. या प्रकरणी संध्या गोरख भोसले, राहणार चिंचोली रमजान, धनंजय काळे, राहणार चिंचोली रमजान.
तुम्ही इथून उचला, आमचा काही संबंध नाही.
पोलिसांनी तातडीने तपास सुरू करत संध्या भोसले हिला ताब्यात घेतले. दरम्यान घटनेनंतर फरार झालेला दुसरा आरोपी धनंजय काळे यालाही पोलिसांनी अटक केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
तुम्ही इथून उचला, आमचा काही संबंध नाही.
पोलिसांनी दोन्ही आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा कलम 302 नोंदवला आहे. साळवे यांचा खून नेमका कोणत्या वेळी आणि कोणत्या कारणातून झाला, तसेच खुनामध्ये नेमक्या किती जणांचा सहभाग होता, याबाबत पोलीस सखोल तपास करत आहेत. शासकीय कर्मचारी असलेले व्यक्तीचा खून अनैतिक संबंधातून झाल्याचा या घटनांमुळे कर्जत तालुक्यात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.